आता पाहूया अवकाळी पावसाची बातमी. व्यंगचित्रकाराने आपल्या चित्राद्वारे अवकाळी पावसाला सवाल केला आहे. तुझ्या कॅलेंडरमधलं मे महिन्याचं पान फाटलं का रे? पाहूया ही बातमी. सर्रास जूनमध्ये सुरू होणारा पावसाळा मेमध्ये दाखल झाला. अवकाळी पावसामुळे सर्वांची तारांबळ झाली. नियोजन कोलमडले तर जनजीवन विस्कळीत झाले. कौटुंबिक आणि सामाजिक स्तरावर होणारे पावसाळापूर्व नियोजन विस्कटले. कारण जून डोळ्यासमोर ठेवून पावसाळापूर्व नियोजन करण्यात आले होते. पाऊस चक्क मे महिन्यात आला आणि गडबड झाली. व्यापारपेठ, पर्यटन, मासेमारी, बागायती यासह विविध ठिकाणी फटका बसला. खरं तर पर्यावरणाचे नियम माणसाने न पाळल्याने निसर्गाने नियम तोडत माणसाला धडा शिकविला. वार्षिक कॅलेंडर हळूहळू बदलू लागते आहे. बदलत चाललेल्या चिंताजनक स्थितीवर विकास सुगवकर या व्यंगचित्रकाराने चित्र रेखाटलं आहे. अवकाळी पडलेल्या पावसाला हातात छत्री घेऊन माणूस विचारतो आहे, तुझ्या कॅलेंडरमधलं मे महिन्याचं पान फाटलं का रे? हे व्यंगचित्र सद्यस्थिती दर्शक आहे. तसे अवकाळी पाऊस मोठी समस्या डोकं वर काढू लागली आहे. असो, तूर्तास व्यंगचित्रकारांचे कौतुक. No.1 Nirdhar News, Sindhudurg.